संत तुकाराम महाराज इसवी सन 1608 ते 1649 हे वारकरी संप्रदायातील एक प्रमुख संत आणि अभंगकार होते. त्यांचा जन्म dehu, जिल्हा पुणे येथे झाला. ते संत नामदेव, संत ज्ञानेश्वर यांच्या परंपरेतील पुढचे तेजस्वी संत मानले जातात. त्यांचे वाङ्मय तुकाराम गाथा म्हणून ओळखले जाते, ज्यामध्ये सुमारे 4600 अभंग आहेत. तुकारामांची विठ्ठल भक्ती. तुकारामांची भक्ती ही विठ्ठल भक्ती होती, म्हणजेच त्यांनी पांडुरंग म्हणजेच विठोबा याला आपल्या जीवनाचे केंद्र मानले. त्यांच्या भक्तीचा आधार हा निर्व्याज प्रेम, आत्मसमर्पण आणि सामाजिक जागृती होता. विठ्ठल म्हणजे जीवनाचा आधार. तुकारामांसाठी विठ्ठल फक्त मंदिरातील देव नव्हता, तर तो त्यांच्या प्रत्येक श्वासात होता. ते म्हणतात, विठ्ठल विठ्ठल म्हणे जीव, तुका म्हणे तोची देव. त्यांच्या दृष्टीने विठ्ठल म्हणजे सद्गुण, करुणा आणि सत्य यांचे मूर्त स्वरूप होते. नामस्मरण आणि कीर्तन. तुकारामांनी विठ्ठल भक्तीचा सर्वात सोपा आणि प्रभावी मार्ग नामस्मरण सांगितला. ते म्हणतात, नाम घेतल्याने पावन होईल, हरिनाम हेची साधन श्रेष्ठ. ते स्वतः कीर्तन करून अभंग म्हणत लोकांना विठ्ठल भक्तीचा संदेश देत असत. भक्ती आणि समाज. तुकाराम महाराजांची भक्ती ही फक्त वैयक्तिक नव्हती, तर सामाजिक सुधारणा यासाठीही प्रेरणादायी होती. ते म्हणतात, आळस, दंभ, क्रोध, मोह हा विठ्ठल नाही. म्हणजेच खरी भक्ती म्हणजे सदाचार, समता, प्रामाणिकपणा आणि दया यांचे पालन करणे. विठ्ठलाशी आत्मीय संवाद. तुकाराम महाराजांचा विठ्ठलाशी संवाद हा अत्यंत आपुलकीचा होता. त्यांनी विठ्ठलाला मित्र, बंधू, पालक म्हणून संबोधले. त्यांच्या अभंगांमधील भावनिक सख्य विलक्षण आहे. ते म्हणतात, आम्ही जातो विठोबा पहाया, जिथे सगळी सुखे ठाई. तुकारामांचे संदेश: नामस्मरण हेच सर्वश्रेष्ठ साधन. भक्ती म्हणजे कर्मयोग, प्रामाणिक जीवन. समानता आणि मानवता हीच खरी पूजा. विठ्ठल भक्ती म्हणजे आत्मशुद्धीचा मार्ग. संत तुकारामांची विठ्ठल भक्ती ही केवळ धार्मिक नव्हे, तर सामाजिक आणि आध्यात्मिक क्रांती होती. त्यांनी भक्तीला जीवन पद्धती बनवली आणि सांगितले की देव दूर नाही, तो प्रत्येकाच्या अंतःकरणात आहे.